साई प्रसाद बर्गे, राहुल प्रकाश बर्गे, सर्वांना विनंती करतो आपण व्यासपीठावर येऊन बसायचं.
रेड कास्ट्यूम परिधान केलेली उषा कुमारी आणि निळा कास्ट्यूम परिधान केलेली सोनाली मंडलिक, दोन्ही पायाला काळा निक्याप लावलेली. आणि इकडं लाल कास्ट्यूमची धनश्री पंडा आणि निळ्या कास्ट्यूमची मनीषा कुमारी अशी कुस्ती चालू आहे. एक चाक, एक चाक आणि पंचाचा निर्णय. संपलेल्या कुस्तीमध्ये धनश्री फंड एकच्या वेळावरती विजय झाली. टाळ्या तरी करा की मंडळी, जरा देवानं दोन हात दिलेत का ते पण सांगायला लागतंय. चांगल्याचं कौतुक करा. धनश्री फंड संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी. तुझ्या कुशीतून इथं जन्मले रामकृष्ण बुद्ध आदी, थोर संत महात्मे पूज्य भगतसिंग आदी, बसली सासी का स्वस्त भगिनी, ठोकाता ललकारी, तू हिंदभूमीची नारी, तू हिंदभूमीची नारी. अशा महिला रणरागिनी वाघिनी लढायला लागलेल्या आहेत आखाड्यावरती. आणि आता आपली पोरं कुठे बघा जरा पालक मंडळी. हो, कुठल्या चौकात, कुठल्या गल्लीत, कुठल्या टपरीवर, त्यांच्या तोंडात काय, दाढखाली काय बघा जरा. पोरी लढायला लागल्या. ही काळाची गरज आहे. मुलगा कुणाच्या संगतीत फिरतोय, कुणाच्या संगतीत बसतोय, कुणाच्या संगतीत उठतोय, ही कटाक्षानं पाहायची काळाची गरज आहे. आज एकविसावं शतक आहे. मोहमाई दुनिया निसरडी पायवाळ झालेली आहे. या समाजाची तरुण पिढी व्यसनाधीनतेच्या महाभयानक कर्यावरती उभा आहे आणि अशा तरुण वर्गाला व्यसनाधीनतेच्या महाभयानक कर्यावरनं मागं खेचण्याचं काम या कुस्तीच्या माध्यमातून होत असताय, लाल मातीच्या माध्यमातून होत असताय. म्हणून मुलं बुद्धिवंत करा, गुणवंत करा, पण बलवंत आणि सुसंस्कारी असली पाहिजे, ती काळाची गरज आहे. त्यासाठी तालमीकडे पाठवा. मुली लढायला लागल्या, आपली पोरं कुठे बघा आता. अशी कुस्ती चालू आहे. रेड कास्ट्यूम उषा कुमारी आणि ब्ल्यू कास्ट्यूम सोनाली मंडलिक. कोल्हापूर जवळची पोरगी, अतिशय गरीब घरातली, आज या लाल मातीच्या माध्यमातून, कुस्तीच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्रातील जनमानसांच्या हृदय सिंहासनावरती राज्य करते अशी सोनाली. हे फक्त कुस्तीतच घडू शकतं, कारण इथं कुणाची मक्तेदारी चालत नाही. कुस्ती आहे कुस्ती. आणि हो, सुंदर ढाक, टाळ्या टाळ्या टाळ्या. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सोनाली मंडलिक महाकाल कुस्ती केंद्र वस्ताद किरण मोरेंची शिष्या ढाकेवरती विजय झाली.